नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती अंतर्गत आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट या पदाकरिता गोंदिया जिल्हा परिषद मार्फत या ठिकाणी अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पाहूयात सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून कशा पद्धतीने उमेदवारांचं सिलेक्शन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. सर्व माहिती जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जिल्हा निवड समिती गोंदिया यांच्यामार्फत आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट संवर्गाची निवड सभा जी आयोजित करण्यात आलेली होती ती दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आणि त्या सभेमध्ये उमेदवारांना अंतिम उमेदवारांची अंतिम निवड जी आहे ते करण्यात आलेली आहे. तर पहा, गोंदिया जिल्हा परिषद अंतर्गत विविध भागातील किंवा विभागातील एकोणीस संवर्गामधील एकूण तीनशे एकोणचाळीस पदांसाठी सरळ सेवा पदभरतीची जाहिरात एक दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. यामध्ये जाहिरात क्रमांक आहे एक दोन हजार तेवीस आणि दिनांक पाच आठ दोन हजार तेवीस रोजी अधिकृत जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यानुसार आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी कर्मचारीमधून संवर्गात एकूण सेहेचाळीस पदांकरिता ही जाहिरात जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आली. ठीक आहे, तर पहा, एकूण सेहेचाळीस पदांकरिता आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट या पदाकरिता या ठिकाणी अंतिम निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ठीक साडे अकरा वाजता माननीय अध्यक्ष जिल्हा निवड समिती तथा जिल्हाधिकारी गोंदिया यांच्या दालनामध्ये ही अंतिम निवड यादी उमेदवारांची प्रसिद्ध करण्यात आली. तर पहा, या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर या ठिकाणी ही अंतिम निवड यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये पहा, कॅटेगरी वाईज या ठिकाणी जागा देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जसं की जाहिरातीमध्ये जागा नमूद करण्यात आलेल्या होत्या त्या जागाच्या अधीन राहून या ठिकाणी या डिटेलमध्ये विवरणपत्र देखील देण्यात आलेले आहे. आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट. ओके, सो प्रवर्गनिहाय एकूण पदे किती आहेत, महिलाचे किती आहेत, खेळाडूचे किती आहेत, माजी सैनिकचे किती आहेत, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन कर्मचारी तसेच समांतर आरक्षण शिवाय किती पदे आहेत आणि एकूण जागा आणि अनाथांच्या जागा तसेच दिव्यांगच्या जागा किती आहेत, यामध्ये सर्व माहिती जी आहे ते देण्यात आलेली आहे. त्याच्या अधीनच राहून या ठिकाणी ही पदभरती किंवा अंतिम निवड यादी जी आहे ते जाहीर करण्यात आलेली आहे. तर पहा, प्रवर्गनिहाय तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी देखील आहे. यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश कोणत्या यादीमध्ये आहे कोण किंवा तुमच्या नावाच्या समोर काय रिमार्क देण्यात आलेले आहे, ते निवड आहे का प्रतीक्षा यादीमध्ये आहे ते चेक करायचं आहे. तर पहा, सदर उमेदवारांच्या दस्तऐवज तपासणीचा अहवाल देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यामध्ये आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के प्रवर्ग खुला सर्वसाधारण हंगामी फवारणी कर्मचारीमधून. तर पहा, ज्यांचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेले आहे त्यांच्या नंतर या ठिकाणी यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
यामध्ये उमेदवारांचे नाव तसेच उमेदवारांनी शैक्षणिक अर्हतेचा पुरावा, यामध्ये बारावी किंवा पदवी, पदविका तसेच संगणक व्यावसायिक परीक्षेचा तपशील सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे उमेदवारांची. तसेच जन्म दा तारखेचा पुरावा, त्यांनी काय काय डी व्हीमध्ये ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन पार पडलं त्यावेळेस कोणते कोणते डॉक्युमेंट त्यांनी जमा केले किंवा त्या तपासणीमध्ये व्हेरिफिकेशनच्या वेळेस सादर केले, सर्व माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. ठीक आहे. अनुपस्थित जे उमेदवार होते त्यांची देखील या ठिकाणी माहिती आहे, तुम्हाला चेक करायचं आहे. ओके, सो महत्त्वाचं म्हणजे काय आहे तर पहा, जे काही जिल्हा निवड समिती गोंदिया यांच्यामार्फत जिल्हा परिषद पदभरती केली गेलेली आहे. यामध्ये गोंदिया अंतर्गत जिल्हा सेवा वर्ग तीन मधील आरोग्य सेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी फवारणी कर्मचारीमधून या पदावर खालीलप्रमाणे हंगामी फवारणी कर्मचारी अनुभवधारक उमेदवार सहा मिळालेले आहेत आणि उर्वरित जी काही पदे आहेत विद्यार्थी मित्रांनो ते पदे जे आहेत आता गुणवत्ता यादीमधून जे उमेदवार आहेत त्या गुणवत्ता यादीनुसार सामाजिक समांतर आरक्षणाच्या अधीन राहून निवड जी आहे ते करण्यात आलेली आहे, सहा उमेदवार सोडून. ठीक आहे, ज्यांच्याकडे अनुभव आहेत असे सहा उमेदवार मिळालेले आहेत आणि बाकीचे जे आहेत ते गुणवत्ता नुसार या ठिकाणी सामाजिक समांतर आरक्षणानुसार घेण्यात आलेले आहेत. ठीक आहे, सो एकच सांगणं आहे की तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केलं असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे, कारण आता अपडेट यायला सुरुवात झालेली आहे. काही जिल्हा परिषद अंतर्गत डी व्ही पार पडत आहे, काही जिल्हा परिषद अंतर्गत नियुक्त्या देण्यात येत आहेत, तसेच समुपदेशन आयोजित करण्यात येत आहेत. ओके, सो सर्व माहिती जी आहे विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला अधिकृत वेबसाईटवरती पाहावयास भेटेल. तसेच मेल तुम्हाला चेक करायचा आहे, मेलमध्ये स्पॅम फोल्डर हा चेक करायचा आहे. ठीक आहे, कारण स्पॅम फोल्डरवरती तुम्हाला हे मेल जे आहे ते पाहावयास भेटत आहे. ठीक आहे, ओके, सो ही माहिती आलेली आहे. आरोग्यसेवक फिफ्टी पर्सेंट गोंदिया जिल्हा परिषद अंतर्गत. ओके, सो इतरही जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट येत आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यासाठी अप्लाय केलं असेल ती जिल्ह्याची अधिकृत वेबसाईट तुम्हाला चेक करायचं आहे. आपल्या कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कमेंट्स करायचं आहे, कुठल्या जिल्ह्यासाठी तुम्ही अप्लाय केलेलं असेल त्या जिल्ह्याची जरी अपडेट काही अपडेट आलेली असेल ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुमच्यापर्यंत नक्कीच शेअर करेल. ठीक आहे, सो या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील नक्की कमेंट्स करून विचारा. तेव्हा भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.